मनाने उभारी घेतली की त्याचे प्रतिबिंब आपल्या आवेशपूर्ण आणि प्रसन्न वागण्यात दिसते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण असे तुकोबा म्हणतात ते यासाठीच. मात्र अप्रसन्न कोमेजलेल्या मनासाठी प्रभाते मनी राम चिंतीत जावा असे समर्थ म्हणतात. हा समर्थ विचार आहे की समर्थ उपचार? ऐकू प्रभाते मनी. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडू न येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. प्रभाते मनी राम चिंतीत जावा. पहाटे उठून मनातल्या मनात रामाचे चिंतन करावे. असे म्हणतात की पहाटे 4 ते 6 ही वेळ आरोग्यासाठी आणि चिंतनासाठी उत्तम वेळ आहे. यावेळी वातावरण शांत आणि प्रसन्न असते, बुद्धी सतेज असते, मन उत्साही असते. अशा वेळी आकाशातल्या ईश्वराशी थेट कनेक्शन जुळते. यावेळी केलेल्या ईशचिंतनाचा म्हणजे रामनामाचा परिणाम शरीर, मन आणि बुद्धीवर हितकारक होतो. कॉल सेंटरमध्ये काम करणारी नीता पहाटे घरी परतत असे आणि रात्रभर काम केल्याने घरी येऊन लगेच झोपत असे दुपारपर्यंत. अशा ॲबनॉर्मल कामाच्या वेळा असणाऱ्यांनी नामस्मरण कधी करावे? तर कधीही, केव्हाही, कुठेही ईश्वराचे नाम आपण घेऊ शकतो असे स्वामी म्हणतात. मोठ्याने नाम घेण्याची गरज नाही, मनातही घेऊ शकतो. जमेल तसे, जमेल तेव्हा थोडा वेळ तरी नाम घ्यावे. या नामात एवढी ताकद आहे की ते आपणास फलदायीच ठरते असे समर्थ म्हणतात. पुढे वैखरी राम आधी वदावा. थोडा वेळ मनातल्या मनात नामस्मरण करून काही वेळाने वैखरी वाणीनेही नामाचा उच्चार करावा. आपल्याकडे स्तोत्रे म्हणण्याची पद्धत आहे. मनोभावे श्रद्धेने स्तोत्रे म्हणाल्यास कोण जाणे वर्म तये दशे असे संत तुकाराम म्हणतात. म्हणजे त्याला किती लाभ होईल, त्याला ते किती फलदायी होईल ते काय सांगावे. पण यांत्रिक पद्धतीने जरी नाम घेतले तरी त्याचा लाभ होतोच. कारण कडू औषध नाईलाजाने घेतले तरी रोग बरा होतोच. जळत्या निखाऱ्यावर चुकून पाय पडला तरी तो भासतोच. तसेच नाम कसेही घ्या, मनोभावे घ्या, यांत्रिक पद्धतीने घ्या, त्याचा लाभ हा होतोच. कारण त्या नामातच प्रचंड अशी ताकद आहे.
सदाचार हा थोर सांडू येतो. सदाचारासोबत लक्ष्मी आणि यश राहते. ऐकू एक कथा. राजा सत्यदेव यांना एक दिवस सुंदर स्त्री राजवाड्यातून बाहेर पडताना दिसली. सत्यदेवाने हात जोडून नम्रपणे तिची ओळख विचारली. ती म्हणाली, मी लक्ष्मी, आता राजवाड्यातून बाहेर जात आहे. सत्यदेव म्हणाले, ठीक आहे. लक्ष्मीच्या पाठोपाठ त्यांनी एका पुरुषाला बाहेर पडताना पाहिले. राजाने त्यालाही ओळख विचारली. तो म्हणाला, माझे नाव दान आहे. लक्ष्मी गेल्यानंतर आपण दान तर करू शकणार नाही, म्हणून मी राजवाड्याबाहेर जात आहे. राजाने त्यालाही जाऊ दिले. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ तिसरा पुरुष यश निघून गेला. त्यानंतर चौथा पुरुष राजवाड्यातून बाहेर पडू लागला. राजाने त्याला ओळख विचारली. तो म्हणाला, मी सदाचार. राजा म्हणाला, मी तर तुझा कधी त्याग केला नाही, तू का जात आहेस? मी तुला जाऊ देणार नाही. तू गेलास तर माझे सर्वस्व जाईल. मग सदाचार राजवाड्यातच थांबला आणि ते पाहून बाहेर गेलेली लक्ष्मी, दान आणि यशही परत आले. सदाचाराने वागणे हेच आयुष्याचे ध्येय आहे. जीवनात सदाचार असेल तर लक्ष्मी, यश आपसुकच येतात. सोडणे आणि सांडणे यात फरक आहे. एखादी वस्तू हातातून सोडली तर परत घेता येते, पकडता येते, पण चहा सांडला तर पुन्हा परत घेता येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, सदाचार हा थोर सांडून येतो. जनी तोची तो मानवी धन्य होतो. समर्थ सदाचारणी माणसाला धन्य म्हणतात. खूप पैसा कमवणे, श्रीमंत होणे, निवडणुकीत यश मिळवणे, मान सन्मान मिळविणे यात खरी धन्यता नाही. दुसऱ्याला मदत करणे, सोबतच्या व्यक्तीला सन्मानाने वागविणे, दुसऱ्याला दुःख न देणे, अन्नदान, धनदान करणे, खाजगी जीवन स्वच्छ ठेवणे, परस्त्री परधन याकडे वक्रदृष्टी न ठेवणे यात खरी धन्यता आहे. अशाच माणसाला समर्थ धन्य म्हणतात आणि लोकही. बोला जय जय रामकृष्ण.